बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी बेस्ट बस संदर्भातली. बेस्ट बसच्या भाडेवाढीमुळे महसुलात वाढ झाली असली तरी मात्र प्रवाशांनी पाठ फिरवल्याचं चित्र आहे. भाडेवाढीपूर्वी प्रवासी संख्या ही 31 लाख इतकी होती, तर यातून दररोज 1 कोटी 75 लाख महसूल बेस्टच्या तिजोरीत जमा होत होता. 9 मे पासून 21,17,000 प्रवाशांनी बेस्टमधून प्रवास केला. भाडेवाढीमुळे बेस्ट बसचं उत्पन्न सुसाट आहे, मात्र प्रवाशांनी काहीसा स्टॉप घेतलाय असं चित्र आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, खरं तर बेस्ट बसच्या भाडेवाढीमुळे महसुलात वाढ झाली आहे, मात्र प्रवाशांनी पाठ फिरवल्याचं चित्र दिसतंय. काय अधिक माहिती आहे?
दीपाली, बेस्टचं उत्पन्न जर आपण ह्याच्या आधी पाहायला गेलं तर 1 कोटी 75 लाख हे दैनंदिनी होतं आणि यामुळेच उत्पन्नात वाढ करण्यासाठी बेस्टचा असा निर्णय घेतला आला, बेस्ट प्रशासनानं असा निर्णय घेतला की भाडेवाढ करण्याचा. मग हा भाडेवाढ दुप्पटीपर्यंत हा सगळा भाडेवाढ झालेला आहे. याच्यामुळे महसुलात वाढ झाला, मात्र प्रवाशांनी जी आहे ही आता पाठ फिरवलेली आहे. बेस्टच्या बसमधनं दर दिवशी साधारणतः 31 लाखापेक्षा अधिक प्रवासी हे मुंबईकर प्रवास करायचे, मात्र भाडेवाढीनंतर 21 लाखापर्यंत हा आकडा आलेला आहे. म्हणजे जवळपास 10 ते 11 लाख प्रवाशांनी स्टॉप घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे ह्या दरवाढीमुळे महसूल जरी बेस्टचा वाढत असला तरी प्रवाशांनी जो आहे हा काहीसा स्टॉप घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे बेस्टची स्थिती मध्यंतरी फार नाजूक झाली होती आणि राज्य सरकारनं फंड दिल्यानंतरच बेस्ट उभारी घेईल अशा पद्धतीची स्थिती जी आहे ही झाली होती. आणि त्यानंतर मुंबई महानगरपालिकेतनं बेस्ट प्रशासनाला साधारणतः 1000 कोटीचा निधी जो आहे हा तरतूद करण्यात आला बेस्ट अर्थसंकल्पामध्ये. अर्थसंकल्पातून थेट 1000 कोटीचा हा सगळा भरीव असं तरतूद देण्यात आली होती. आणि त्यानंतर बेस्ट प्रशासनानं राज्य सरकारकडे एक प्रस्ताव पाठवला की दरवाढ केल्याशिवाय बेस्टचं पुनर्जीवन होऊ शकत नाही किंवा बेस्ट सुसाट धावू शकत नाही. आणि त्याच अनुषंगानं बेस्टनं भाडेवाढ करण्याचा निर्णय घेतला आणि हा भाडेवाढ दुप्पट पद्धतीनं गेला. म्हणजे एसी बसचा प्रवास आहे हा 6 रुपयेचा थेट 12 रुपयेपर्यंत गेला. आणि यामुळे गेल्या 4-5 दिवसांची जर आपण आकडेवारी पाहिली तर या आकडेवारीमध्ये बेस्टचं उत्पन्न जे आहे हे 2 कोटीपेक्षा अधिक आहे दर दिवसाला. जे सुरुवातीला 31 लाख प्रवासी प्रवास केल्यानंतर 1 कोटी 75 लाख इतकं जायचं, ते आता भाडेवाढ केल्यामुळे आणि प्रवासी कमी असल्यामुळे सुद्धा साधारणतः हे भाडं जे आहे हे दर दिवसाचं 2 कोटी अडीच, 2 कोटी 66 लाख 72 लाख अशा पद्धतीचं हे महसूल वाढतोय दर दिवसाचं. त्यामुळे बेस्टचं आर्थिक स्थिती जरी सुसाट असली तरी प्रवाशांनी जी आहे ही काहीशी पाठ फिरवलेली आहे. त्यामुळे या दरवाढीचा साधारणतः सर्वसामान्यांना फार मोठा फटका मुंबई इथल्या बसतोय.
हे चित्र स्पष्ट होत आहे. कारण का मुंबई बेस्टनं प्रवास करणारे सर्वसामान्य असतात, रोजचं टाइम टेबल असलेले लोक प्रवासी करत असतात. मात्र भाडेवाढीमुळे कुठेतरी त्यांनी एकतर रेल्वेचा पर्याय निवडलेला आहे, हेच चित्र आपल्याला याच्यातून स्पष्ट होतं आणि त्यामुळे त्यांनी बेस्टकडे पाठ फिरवल्याचं काहीसं दिसतंय. त्यामुळे येणाऱ्या काळात बेस्टचं आर्थिक उत्पन्न हे जरी सुसाट असलं तरी मुंबईकर जे बेस्टनं दैनंदिनी प्रवास करणारे होते त्यांनी मात्र काहीसा स्टॉप घेतलेला आहे. त्यामुळे याच्या बाबतीत बेस्ट प्रशासन आता काही वेगळा निर्णय घेतंय का हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. मात्र या भाडेवाढीमुळे बेस्टचं उत्पन्न मात्र वाढलंय हे सद्यस्थितीवरनं दिसून येते. दीपाली.
निश्चितच धन्यवाद विशाल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.